आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा स्पेशल आहे. त्याच्यामागचं कारण असं की आई आणि पप्पा दोघंही वस्तीवरची कामं, थोडं कामातनं वेळ काढून ती कामं सुईला लावून आले आहेत आणि त्यानंतर आज नाशिकमध्ये नाशिक भ्रमण करण्याचं आम्ही ठरवलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, आई आणि बाप्पा खूप दिवसांपूर्वी नाशिकला आले होते, बट आत्ता रिलॅक्स आहेत. तर मग सगळ्यात पहिले रामकुंडावर गेलो, तिकडून जे कपालेश्वर महादेव मंदिर आहे तिथं महादेवांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर सीता गुफा, पप्पा आले होते खूप पूर्वी, बट आता आई आणि पप्पा दोघंही होते, त्यामुळं मग सीता गुफेकडे गेलो आणि तिथून बाहेर आल्यानंतर जे काळाराम मंदिर आहे तेही समोर आहे. काळाराम मंदिरात महादेवांचं परत दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो की तिथं रिक्षावाले उभे असतात आणि ते तुम्हाला सीतेचं म्हणजे राम आणि सीतेची जी कुटी होती, त्यानंतर लक्ष्मणानं जिथं लक्ष्मण रेषा मारली होती तिथं आता ते मंदिरात रूपांतर झालं आहे आणि मारुतीचे काही आहेत मंदिर तिथं. आणि ते दर्शन झाल्यानंतर मग शेवट जो होता म्हणजे त्याच्यानंतरही बरेच स्पॉट आहे की जिथं रामाची मोठी मूर्ती उभारली आहे, त्यानंतर जिथं लक्ष्मणानं शूर्पणखेचं नाक छाटलं होतं, हे सगळे जे एरिया आहेत, हा सगळा जो एरिया आहे तो सगळा आम्ही बघितला. ही सगळी जी मंदिरं आहेत ती बघितली आणि ती बघितल्यानंतर मग घरी जायचं ठरवलं, कारण की पाऊस प्रचंड चालू होता. गणपती बसलेले दिवस म्हणजे गणपतीचा पिरियड आहे आणि त्या पिरियडमध्ये जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे पाऊस प्रचंड असतो, त्याच्यामुळं मग आम्ही घरी जायचं ठरवलं आणि परवा दिवशी आम्ही Trimbakeshwar लाही जाऊन आलेलो.